जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मी गणेश बळवंत चव्हाण, राहणार कडापूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. सर्व नागरिकांना यावर्षी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि काही जी विघ्न महाराष्ट्रावरती आलेली आहे ती दूर व्हावी, सर्वांना सुखी समाधानी आयुष्य व्हावं याचा आशीर्वाद बाप्पांकडून मिळावी यासाठी बाप्पांचरणी विनंती.